तरी कणकवली शहरामध्ये प्रत्येक मतदाराची किंमत करून 10,000, 15,000 कोट्यावधी रुपयाचं वाटप करून सुद्धा या कणकवली शहरातली जनता, स्वाभिमानी जनता विकली जात नाही, हे कुठंतरी त्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी कुठेतरी संदेश पारकरांना विकत घेण्याचं ठरवलेलं आहे. संदेश पारकर हा स्वाभिमानी आहे. अशी कणकवलीची जनता अशा प्रकारे संदेश पारकर हे स्वाभिमानी आहे, ते कधी त्या ठिकाणी विकले नाही. खरं तर जर नितेश राणेंमध्ये हिंमत असेल, त्यांना मी आव्हान देतो. आज जर ते तुमची आता पत्रकार परिषद संपली आहे, आता जर ते असतील तर भालचंद्र महाराजांच्या समाधीवर त्यांनी यावं. ते आता येतो स्वयंभू रवळनाथाच्या देवळामध्ये त्यांनी यावं, त्या समाधीला देवळामध्ये त्यांनी जावं, त्यांनी सांगावं की संदेश पारकर त्यांच्याकडे मी येतो, त्यांनी यावं. हिंमत जर त्यांच्यात असेल त्यांनी आत्ता यावं. मी आत्ता आहे, सकाळी येत आहेत 7 वाजता, मी सकाळी येतो. कारण कणकवलीतली ती जनता जी आहे ही भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे, त्यांना स्वयंभू रवळनाथाची भूमी आहे. जर संदेश पारकरांनी जर 30 कोटी रुपये त्यांच्याकडे मागले असतील तर त्यांनी समाधीवर हात लावून सांगावं, नाहीतर मी त्या ठिकाणी येतो, मी हात लावून सांगतो. एक नंबरचे डरपोक आमदार हे पालकमंत्री नितेश राणे, ते नलावड्याला घाबरतात, ते गोट्या सावंतला घाबरतात. त्यांना माहिती आहे तर त्या ठिकाणी यांना जिल्हा परिषद सदस्य पद दिलं नाही, त्यांना नगराध्यक्ष पद जर दिलं नाही तर हे आपला पक्ष सोडून इतर पक्षामध्ये किंवा शिंदे सेनेमध्ये जातील. ती नितेश राणे. म्हणून मी सांगितलं की डरपोक आमदार. खरं तर पहिले आमदार त्यांना मी केलं, ते कुडाळच्या निवडणुकीमध्ये उभे राहत होते, तर राणे पराभूत झाले, ते उभे राहत होते. त्यांना कणकवलीला रस्ता मी दाखवला. पहिला कणकवलीचा आमदार त्यांना नितेश राणेंना जर फोन केला असेल तर म्हणून त्यावेळी कणकवलीकरांना विकत घेता येत नाही हे सिद्ध झाल्याच्या नंतर सत्तेमध्ये परिवर्तन होतोय. हे भ्रष्टाची टोळी आहे. भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली हा जो काही कणकवलीकरांनी नारा दिलेला, जे कणकवली शहरवासी ते स्वाभिमानी आहेत, स्वाभिमानी जनता यांचा दर ठरवून सुद्धा ती विकली जात नाही. मग कुठेतरी संदेश पारकरांना आपण विकत घेणार आहोत अशा प्रकारचं काहीतरी एक भ्रम, एखादी चुकीची बातमी त्या ठिकाणी जेव्हा पत्रकार परिषद करतायत, माझं त्यांना आव्हान आहे, चॅलेंज आहे. हिंमत असेल तर आपण कणकवलीमध्ये आता असाल, आत्ताच्या आता आपण स्वयंभूच्या मंदिरामध्ये या, भालचंद्र महाराजांच्या समाधीवर या, हात लावा आणि सांगा संदेश पारकरनी आपल्याजवळ 30 कोटी रुपये.
आज नगरपालिकेमधला जो कारभार आहे हा कारभार भ्रष्टाचारी आहे. कोट्यावधी रुपयाचा निधी गेल्या 8 वर्षामध्ये या शहरामध्ये आला, पण तो निधी विकास पण झालेला नाही. विकास कोणाचा झाला हा कणकवलीकरांना पडलेला प्रश्न आहे. सामान्य सामान्य जनता दुर्बीण घेऊन त्या ठिकाणी विकास शोधते. कामं अनेक, ठेकेदार एक, अनिल पवार नावाचा ठेकेदार आज त्याच्या बंगल्यावरनं पैशाचं वाटप होतो, तो त्या ठिकाणी पैसा वाटतोय. त्या नगराध्यक्षांना, या नगरसेवकांना परदेशी वाऱ्या त्या ठिकाणी करतो. जे लोक खऱ्या अर्थानं निष्ठावंत होते किंवा जे पक्षाचे काम करत होते ते आज गरिबीमध्ये भिकारी झाले. अनिल पवार नावाचा कॉन्ट्रॅक्टर, कारण नुसता कॉन्ट्रॅक्टर नाही, सत्ताधारी पार्टनर आहे. आणि म्हणून हा जो काही सगळा भ्रष्टाचार झालेला आहे, या भ्रष्टाचाराला जनतेनं त्या ठिकाणी आता कौल दिलेला आहे, जनतेनं ठरवलेलं आहे की आम्ही सत्ता परिवर्तन करणार, या सत्ताधाऱ्यांचा पराभव होणार, याची चाहूल नितेश राणेला लागली आणि म्हणून नितेश राणेंनी पत्रकार परिषद घेतली. जनतेचा दिशाभूल करण्याचा त्यांचा हे आपल्याला सांगतो. अशी 10-15 हजाराचा दर करून कणकवलीला विकत घेण्याचा आपण प्रयत्न केला, तो प्रयत्न आपला फसतोय आणि म्हणून तुम्ही कुठेतरी संदेश पारकरांना विकत घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करताय. खरं तर ही संपूर्ण पत्रकार परिषद ऐकलेली नाही, एक 2-3 मुद्दे होते त्याच्यावर म्हणून मी भाष्य आता करतो की परत एकदा सांगतो की नितेश राणे हे डरपोक आमदार आहेत, त्यांना त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन होते, त्यांच्या मतदारसंघातल्या कणकवली भाजपची भ्रष्टाचारी सत्ता जाऊन त्या ठिकाणी शहर विकास आघाडी सत्ता येते ही कळल्याच्या नंतर, पराभवाची चाहूल लागल्याच्या नंतर ही पत्रकार परिषद तुम्हाला त्यांना आव्हान आहे. त्यांनी भालचंद्र महाराजांच्या समाधीवरचं फुल उचलावं आणि त्यांनी सांगावं जनतेला संदेश पारकर कोटी मागितली. अनेक वेळा संदेश पारकरना त्यांनी विकत घेण्याचा प्रयत्न केला, पण संदेश पारकर कधीही त्या ठिकाणी विकत गेलेला नाही. अनेक घटना आहेत, अनेक निवडणुका झाल्या, अनेक कृत्य घडली, अनेक विषय घडले, या सगळ्याचा मी साक्षीदार आहे. पण संदेश पारकर जशी कणकवलीची जनता स्वाभिमानी आहे, त्याच पद्धतीनं संदेश पारकर सुद्धा स्वाभिमानी. की लढू, लढाई करू, अन्यायाविरुद्ध आवाज उठू, या सगळ्या याच्यामध्ये सत्तांतर हे नक्की आहे. उद्याच्या 2 तारीखला कणकवली शहरातील जनता भरभरून मतदान हे कणकवली शहर विकास आघाडीला करेल. 17च्या 17 नगरसेवक हे मोठ्या मतधिक्याने कणकवलीमध्ये निवडून येतील आणि 18 नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मी स्वतः संदेश पारकर हे कणकवलीच्या प्रेमावर, विश्वासावर आणि जनतेच्या आशीर्वादावर मोठ्या मतधिक्याने मी त्या ठिकाणी, म्हणून नम्र असं आवाहन जनतेला आपल्या माध्यमातून करतो. एक संधी, परिवर्तन झाल्यानंतर एक संधी द्या. कणकवलीच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी आम्ही घेऊ. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, नगरपालिकेच्या असलेल्या टॅक्स मधनं असेल, जो काही या शहराचा विकास करायचा आहे, हा विकास येत्या 5 वर्षात त्या ठिकाणी केला जाईल. त्या शहराचा एक विकासाची ब्लूप्रिंट आम्ही करू. तो डेव्हलपमेंट प्लॅन आहे, 1999 ला डेव्हलपमेंट प्लॅन झाला, आज 25 ते 26 वर्ष झाली, अनेक आरक्षण आज त्या ठिकाणी विकसित झालेली नाही. ती विकसित आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. भव्य असं व्यापारी संकुल आपल्याला बांधायचं आहे, चांगलं क्रीडांगण त्या ठिकाणी उभं करायचं आहे, चांगलं त्या ठिकाणी जलतरण तलाव उभा करायचा आहे, व्यापारी संकुल असेल, भाजी मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, अशा प्रकारच्या अनेक गरजा ज्या आहेत शहराच्या त्या त्या ठिकाणी पूर्ण करायच्या आहेत. नगरपालिकेची सत्ता हातामध्ये घेऊन ते व्यवसायाचं केंद्र करायचं नाही, लोकांची आरक्षण त्या ठिकाणी खाऊन पैसे मिळवायचे, भ्रष्टाचार करायचा नाही, या गोष्टी आपल्याला करायच्या नाही. या स्वाभिमानी जनतेला एक आपली कणकवली वाटली पाहिजे, एक शांत सुंदर कणकवली निर्माण झाली पाहिजे, विकासाकडे वाटचाल करणारी कणकवली निर्माण झाली पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. म्हणून सगळे पक्ष, झेंडे, चिन्ह बाजूला ठेवून शहर विकास आघाडी म्हणून या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये, या भ्रष्टाचारी टोळीच्या विरोधामध्ये भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली हा नारा घेऊन आम्ही लढतोय आणि जनतेचा कौल हा 100% त्या ठिकाणी आम्हाला मिळतोय. आणि म्हणूनच पराभवाची चाहूल लागली, सत्तेमध्ये परिवर्तन होतं हे समजल्याच्या नंतर पत्रकार परिषद घेतली जाणे. त्यामुळे विजयाचा गुलाल जो आहे हा 3 तारीखला या शहरामध्ये कणकवली शहर विकास आघाडी या ठिकाणी मिळेल आणि हा खऱ्या अर्थानं त्या कणकवलीवासियांचा सन्मान असेल.